पुण्यामध्ये बालेवाडी परिसरात इमारतीचा स्लॅब कोसळलाय आणि झालेल्या अपघातात 9 कामगारांचा मृत्यू झालाय. त्याच्यामध्ये सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या इमारतीला फक्त 11 मजले आणि पार्किंगची परवानगी होती. मात्र पार्क एक्सप्रेस या इमारतीचं बांधकाम 14व्या मजल्यापर्यंत करण्यात आलं होतं. आज सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान 14व्या मजल्यावर स्लॅब टाकण्याचं काम सुरू होतं. याचवेळी स्लॅबचा एक भाग कोसळला आणि 9 कामगारांचा मृत्यू झाला अशी माहिती मिळते. काही कामगार यामध्ये जखमी देखील झाले आहेत. अरविंद जैन आणि श्रवण अग्रवाल अशी बिल्डरची नावं आहेत आणि परवानगीपेक्षा जास्त मजल्यांचं बांधकाम करण्यात आल्यामुळे हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांनी घटनास्थळी भेट दिली आणि या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले. बिल्डरने बांधकाम करताना सुरक्षेच्या उपाययोजना घेतल्या होत्या की नाही याची सखोल चौकशी करण्यात येणार आहे.
लोक काम करत होते सकाळपासून त्या ठिकाणी, किती वाजता झालं आणि किती लोकांना तुम्ही बाहेर काढलंय?
सकाळपासून स्लॅबचं काम चालू होतं. जवळपास 100-150 लोक या ठिकाणी काम करत होते. पण एका ठराविक भागाचा स्लॅब साठी जी केलेली पायाभूत सुविधा अपूर्ण असल्यामुळे तो संपूर्ण वजनामुळे संपूर्ण स्लॅब ढासळला.
मुळात या ठिकाणी बिल्डर म्हणून काय अक्षम्य चूक झाली आहे का, त्या संदर्भात चौकशी आदेश मी या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांनी त्यांच्या अधिकाऱ्यांनी, बरोबरच्या अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. कारण या ठिकाणी ह्या मानवी चुका दिसत आहेत, ज्याच्यामध्ये महानगरपालिकेने त्या संदर्भात जे काही इन्स्ट्रक्ट करायला होतं ते सर्व केलेलं आहे. पण या ठिकाणी व्यावसायिक म्हणून किंवा त्या संदर्भामध्ये जे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी जाळ्या किंवा त्याचे सुरक्षा बेल्ट्स जे यूज करायला हवेत ते वापरले नाहीत का, त्याचबरोबर या संदर्भामध्ये काम चालू करत असताना महानगरपालिकेला इंटिमेट केले का नाही, या संदर्भामध्ये चौकशी आदेश मी माननीय आयुक्तांना दिलेले आहेत.
अधिक माहिती घेऊया, मंदार गोंजारी आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. मंदार, या सगळ्या संदर्भात आता तपास कशा प्रकारे सुरू आहे? चौकशीचे आदेश तर देण्यात आलेले आहेत, मात्र कुणावर गुन्हा नोंद झालाय का या संदर्भात?
अश्विन, हा सगळा भाग स्मार्ट सिटीमध्ये समाविष्ट होतो. काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदींच्या हस्ते पुण्यात स्मार्ट सिटीच्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं होतं.
हो.
हाच तो भाग बालेवाडीचा आणि या भागामधील ही इमारत, ज्या इमारतीच्या 14व्या मजल्यावरती स्लॅब टाकण्याचं काम सुरू होतं, परंतु स्लॅब कोसळला आणि त्यासोबत त्या 14व्या मजल्यावरती काम करणारे सगळे मजूरही खाली कोसळले आणि 9 मजुरांचा मृत्यू झाला.
हम्म. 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 हो.
8 मजूर तर जागीच या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले होते.
हम्म. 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 हम्म.
या इमारतीच्या शेजारीच एक बोर्ड लावण्यात आलेला आहे.
हो. हो.
कोणत्या इमारतीचं काम सुरू असताना जो बोर्ड लावण्यात येतो त्या बोर्डवरती सगळी माहिती असते की किती मजल्यांना परवानगी आहे, आर्किटेक्ट कोण आहे, त्याचबरोबर कन्सल्टंट कोण आहे, ही सगळी माहिती आहे.
हो. हो.
आणि या बोर्डच्या माहितीनुसारच या ठिकाणी फक्त 11 मजल्यांना परवानगी होती, पार्किंग प्लस बेसमेंट अशी 11 मजल्यांना परवानगी होती, परंतु काम जे सुरू होतं ते 13व्या 14व्या मजल्यावरती सुरू होतं आणि हा सगळा जो स्लॅब आहे तो कोसळला आणि त्यामध्ये या मजुरांचा मृत्यू झालेला आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
पुण्याच्या भोवताली जे काही बांधकामं सुरू असतात तर सर्रास नियम डावलून जेवढ्या मजल्यांना परवानगी आहे त्याहून अधिक मजल्यांचं बांधकाम केलं जातं आणि अशा दुर्घटना घडतात.
हां
याआधीही पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अशा दुर्घटना घडलेल्या आहेत, इमारती कोसळलेल्या आहेत आणि हा परिसर तर स्मार्ट सिटीमध्येच आहे.
हां.
आपल्यासोबत नॉर्थ झोनचे DIG आहेत शशिकांत शिंदे सर. सर, या ठिकाणी जो बोर्ड आहे त्यावरून हे स्पष्ट दिसतंय की जेवढे मजले होते, परवानगी होती त्याहून अधिक मजले या ठिकाणी बांधले जात होते. तर आतापर्यंत तुमच्याकडे कोणी तक्रार केली आहे का, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केली आहे का? आणि या इमारतीचे जे कोणी प्रमोटर्स असतील, मालक असतील, त्यांची नावं निष्पन्न झाली आहेत का? कोण हे आहेत मालक, कोणामार्फत ही इमारत बांधली जात होती?
चतुर्शिंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पार्क एक्सप्रेस प्राईड याचं बांधकाम चालू आहे. या बांधकामाचं काम चालू असतानाच एक स्लॅब कोसळून त्यामध्ये आतापर्यंत 8 लोक मृत्युमुखी पडल्याची माहिती आहे आणि 9वा इसम आहे तो अत्यवस्थ आहे, त्यांना ससून रुग्णालयामध्ये सगळ्यांना हलवलेला आहे. सदर प्रकरणी कोणकोणती परवानगी घेतली नव्हती, काय इलिगल आहे याच्याबद्दलची सर्व चौकशी करून त्वरित त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. दिसत्या परिस्थितीमध्ये आता जे आपण म्हणाला त्याप्रमाणे 13वा मजला दिलेला आहे, बाकीची परवानगी आहे की नाही हे सर्व गोष्टी तपासून पाहण्यात येत आहेत.
मालक कोण होते इमारतीचे, कोणामार्फत ही बिल्डिंग उभारली जात होती,
ही सर्व माहिती आपण घेत आहोत. याचे अरविंद जैन हे प्राईड बिल्डर आहेत, त्यांची पूर्ण माहिती घेण्यात येत आहे आणि त्यानंतरच हे सर्व कारवाई
कुठे आहेत आता ते? म्हणजे त्यांना म्हणजे तुम्ही शोधतात?
याबद्दलची आता इमिजिएट आम्हाला तुम्हाला माहिती देता येणार नाही, चौकशी चालू आहे.
अच्छा, महापालिकेकडून काही तक्रार वगैरे आली आहे तुमच्याकडे आतापर्यंत?
अद्यापर्यंत आमच्याकडे कोणाकडून तक्रार नाही, आम्ही स्वतःच त्याच्यामध्ये चौकशी सुरू केलेली आहे.
अच्छा, तर महापालिकेकडून अद्याप कोणत्याही प्रकारची तक्रार नाही. बिल्डर नक्की कोण आहेत हेही माहिती नाही. आपल्या प्रतिनिधी भक्ती बिसुरे या ठिकाणी आहेत. भक्ती, या ठिकाणी नक्की इमारतीला परवानगी जी होती ती किती मजल्यांची होती? महापौर या ठिकाणी आले, त्यांनी काय सांगितलं?
महापौर आणि आयुक्त या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही चौकशी करतो आहोत आणि चौकशी झाल्यानंतर आम्ही नियमावली जी आहे ती बघू, फेरदुरुस्त्या करू त्यामध्ये. पण प्रत्यक्षात इथे जे चित्र आहे त्यानुसार बेसमेंट, पार्किंग आणि 11 मजले एवढ्यांसाठीच परवानगी आहे आणि प्रत्यक्षात 14व्या मजल्याचं काम सुरू असताना स्लॅब घातला जात असताना ही दुर्घटना जी आहे ती झालेली आहे. त्याबद्दल सुद्धा आयुक्तांना विचारलं तर त्याच्यावरती त्यांनी असं सांगितलं की आम्ही चौकशी करू आणि त्यानंतर जी काही तक्रार आहे ती दाखल करू आणि बिल्डर जे कोणी आहेत त्यांच्यावरती कारवाई करू.
तर अश्विन, 10:30 वाजताच्या दरम्यान हा स्लॅब कोसळला, ही दुर्घटना घडली.
मात्र अद्यापपर्यंत बिल्डर नक्की कोण आहेत, किती आहेत, त्यांच्यावरती काय कारवाई होणार, गुन्हा दाखल झालाय का, तक्रार कोणी दिली आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं अद्यापही मिळत नाहीयेत.
हो. हम्म हम्म. हो.
पालिकेकडून अद्याप तक्रार देण्यात आलेली नाही असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
हो. हम्म हम्म हम्म.
परंतु हा सगळा परिसर भोवताली सगळ्या इमारतींनी वेढलेला आहे आणि यातल्या सर्रास इमारती ज्या आहेत त्या जेवढ्या मजल्यांना परवानगी आहे त्याहून अधिक मजल्यांच्या बांधल्या जातात हे स्पष्ट होतं.
हो हो. हो.
दुर्घटना घडते, त्यानंतर तक्रार दिली जाते, जुजबी कारवाई होते, परंतु पुन्हा हे नेहमीसारखं सुरू राहतं.
बरोबर. हम्म.
याच्या आधी हेच आपण पाहिलेलं आहे. अश्विन.
मंदार, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि या सगळ्याबद्दल पुण्याचे महापालिका आयुक्त कुणाल कुमार काय म्हणालेत बघूया.
परमिशन्स आणि ते सगळे जे फॉर्मॅलिटीज असतात, सेफ्टी प्रिकॉशन्स, हे सगळे आपण जो आहे आपल्या परमिशन्समध्ये अंतर्भूत करून जो आहे परवानग्या देत असतो. पण आता प्रायमाफेसी या ठिकाणी असं दिसते की काही जे प्रिकॉशन्स आहेत ते घेण्यात न आल्यामुळे ही दुर्घटना इथे घडली आहे. आमची टीम, महापालिकेची पोलीसची टीमसुद्धा साईटवर आहे. आम्ही एकंदरीत प्रकरणामध्ये काय सत्य आहे, कसं घडलं आणि काय तिथे सिच्युएशन झाली आणि याचा शोध घेतोय. कारण अत्यंत महत्त्वाचं आहे की खरं कारण काय आणि त्याचा आपण जो शोध घेतला या पुढे ते कसं होणार नाही, त्या कारणांचे जो आहे या पुढे आपण जो आहे कसं थांबू शकतो आणि या पुढे जो आहे सेफ्टी आणि प्रिकॉशन्स कसा वाढवू शकतो.